नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी गरारा. त्याच्यासाठी हे मी 2.5 मीटर कापड घेतलेलं आहे, पण हे संपूर्ण लागणार नाही. गराऱ्यासाठी ह्याच्यातलं अर्धं लागणार आणि अर्धं आपण कुर्त्याला वापरणार आहोत. तर हे कापड मी 4 फोल्ड करून घेतलेलं आहे. ह्याचा पन्ना 44 इंचाचा आहे. हे बटर क्रेपचं कापड आहे. खालून आता मी कापड सरळ करून घेते, त्याच्यासाठी ही लाईन मारलेली आहे. आता बघा, मी इथे 16 इंचावर मार्किंग करते. 16 इंचावरच का, कारण हा 2 पार्टमध्ये आपला गरारा बनणार आहे. खाली फ्रील असणार आहे ना, आणि या गराऱ्याची पूर्ण उंची 32 इंच आहे, म्हणून 32च्या अर्ध मी 16 घेतले. आता इथे आपल्याला सीटचा तिसरा भाग टाकायचा आहे, जो 8.5 इंच येतोय. सीट 26 इंचाची आहे म्हणून. आणि इथे मधली उंची मी 7.5 इंचावर टाकलेली आहे. किंवा काय करायचं आहे, 1 इंच वरती सोडून मग 7.5 इंचावर टाका, 8.5 इंचावर टाकायचे, असं करायचं. आता जेवढं वरती आलं आहे ना 7.5 इंच, तेवढंच खाली 7.5 इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या मुलीची सीट मोजा, कोणाची 26 असते, कोणाची 28 असते, त्याप्रमाणे तुम्ही घ्या. मी हे 26 प्रमाणे 8.5वर मार्किंग केलेलं आहे. जर जास्त असेल तर 9वर मार्किंग करा. आता मी परत ते कापड 4 फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण आपलं पॅन्टचं कटिंग झालेलं आहे, पण खालचे फ्रील हवी आहे आपल्याला. तर ही 16 इंचाची फ्रील मी घेतलेली आहे, बरोबर. असे मी 2 पायांच्या 2 घेते कट करून. ओके, तर ह्याचा घेर किती होईल, 44 इंचाचा घेर होईल, तेवढे आपल्याला प्लीट्स टाकायचे आहेत एका पायाला. ओके, आता आपलं कटिंग संपूर्ण झालेलं आहे. आता स्टिचिंग करायला घेऊया. स्टिच करताना काय करायचं आहे, एक पाय घ्यायचा आहे कट केलेला, आणि जिथे मांडीच्या इथे आपण आता फ्रिल लावायला सुरुवात करूया. आता हा बघा, हा 44चा पन्ना आहे, त्याप्रमाणे त्या अंदाजाने आपण फ्रिल लावायचे आहेत. पहिले 1-1.5 इंच सोडायचं आणि मग अर्धा अर्धा इंचाच्या जवळजवळ प्लीट्स टाकत जा, कारण मोठा घेर आहे ना हा. खूप छान फ्लेअर येते, त्याच्यामुळे घेर सुंदर दिसतोय. सगळा घेर त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा व्यवस्थित. हे बघा, इथे माझा संपूर्ण घेर ॲडजस्ट झालेला आहे. आता ह्याला मी डबल टिप मारून घेईन, बरोबर. आता इथे बघा, मी आपल्या गराऱ्याची उंची 32 घेते, पण काही मुलींची 30 असू शकते, हाईटला कमी असतील तर. तर तुम्ही तुमच्या मुलीची उंची कमरेपासून अँकलपर्यंत मोजा आणि त्याप्रमाणेच तुम्ही मापं घ्या. ठीक आहे, 30 असू शकते, कधी 32 असेल, कोणाची 34ही असू शकते. आता इथे खाली मी काय करते बघा, दुमडपट्टी मारून घेते आहे. ही नसेल मारायची तुम्ही पिको पण करू शकता, पिको पण अजून सुंदर दिसेल ह्याला. तर आता ही माझी दुमडपट्टी मारून झालेली आहे. आता ह्याला आपल्याला छानसं डिझाईन करण्यासाठी मी गोटापट्टी लेस लावते आहे. तर ह्या मी 2 ते 3 लाईन्स लावून टाकणार आहे गोटापट्टीच्या. तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या लावा, जशा छान दिसतील ना तशा. 3-4 लाईन्स पण खूप सुंदर दिसतात ह्याच्या गोटापट्टीच्या, तर त्या तुम्ही लावून घ्या.
लक्षात ठेवा, मी उंची 32 इंच घेतलेली आहे, जेवढी होती तेवढी ह्या दोन पार्टमध्ये डिवाइड केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल काय वरती परत आपलं इलॅस्टिक येईल, त्याच्यामध्ये पण उंची वाढेल, नाही वाढत, कारण आपण खाली दुमडपट्टी मारतो, मध्ये जॉईंट मारतो, त्यामुळे ते बरोबर कमी होतं. त्यामुळे परत आपल्याला 1.5 इंचाची वरती पट्टी ॲडजस्ट होऊन जाते, बरोबर 31.5 ते 32 इंचाचा हा गरारा तयार होतो आपला. हे पहा, जिथे जॉईंट होता ना तिथे मी ओव्हरलॉक पण करून घेतलेलं आहे आणि आता त्या जॉईंटच्या इथे पण एक गोटापट्टी लेस लावते आहे. असे आपले ना दोन्ही पाय तयार करून घ्यायचे आपण, सेम प्रोसेस आहे, त्यामुळे मी दुसरा पाय दाखवत नाही आहे. सेम असंच दुसरा पाय तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आता एक पाय आपला तयार झालेला आहे संपूर्ण. आता इथे व्हिडिओला लिमिट आहे त्यामुळे पूर्ण पाय दाखवता येत नाही आहे, पण तुम्हाला कळत असेल की मी काय एक्झॅक्ट मला सांगायचं आहे. आता हा दुसरा पाय पण आपला तयार झालेला आहे, तो मी एकावर एक ठेवते. जो जे भाग आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे, दोन्ही जे भाग डबल टिप मारून शिवून घ्यायचा आहे. ओके, तर आता इथे पहा मी हा जे भाग शिवून घेते आहे. कपडा जराही खेचायचा नाही, ताणायचा नाही, हळुवारपणे काम करायचं, खेचाखेची करायची नाही. जेवढं खेचाल ना तेवढे धागे निघणार आणि त्याचं पूर्ण फिनिशिंग खराब होते. आता हे दुसरा पार्ट पण आपण करून घेऊया. दोन्हीकडे मी डबल टिप मारून घेते आहे. आता जे भाग आपला शिवून झालेला आहे, आता काय करायचं आहे, ही पॅन्ट आहे ना मधून ओपन करायची. हे पहा, अशी मधून मी ओपन केली, त्यामुळे काय झालं, जे भाग आता मध्ये आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला पायांना शिलाई मारून घ्यायची. हे बघा, हे दोन्ही फ्रिल आता आपण जॉईन करून घेणार आहोत, एका पायाचे आणि दुसऱ्या पायाचे पण. असे झाले. आता आपली पॅन्ट ऑलमोस्ट 90% तयार झालेली आहे. खूप सोपी आहे, खूपच सोपी आहे. म्हणजे तुम्हाला जर जमलं ना एक 15-20 मिनिटांमध्ये तुम्ही ही पॅन्ट तयार करू शकता आरामात. म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलीला घालायला द्यायचं आहे तर लगेच तुम्ही तयार करून घालायला पण देऊ शकता. फक्त जरा ना ओव्हरलॉक वगैरे करत जा असेल मशीनना तर ओव्हरलॉक करा, कारण ह्या अशा कपड्यांचे ना धागे निघतात म्हणून. आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर बटर क्रेपचं कापड न घेताना कॉटनच्या कपड्यावर ट्राय मारा. हे सगळ्या गोष्टी ज्या मी दाखवते ना त्या. आता बघा, झालेली आहे आपली पूर्ण पॅन्ट शिवून. आता मला कमरेचा बेल्ट काढायचा आहे, तर मी त्याच्यासाठी काय केलेलं आहे, 4.5 इंचावर मार्किंग करून एक पट्टी कापलेली आहे. ओके, आता तिथे आपला बघा पॅन्टचा कमरेचा भाग ठेवते आणि त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की 4.5 इंचच का, तर आपली जो बेल्ट आहे ना इलास्टिक तो 1.5 इंचाचा आहे. मग 1.5 प्लस 1.5 किती होतात, 3 इंच होतात आणि परत मार्जिन, म्हणून मी 4.5 इंचावर घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, जो कडेचा भाग आहे त्याला दुमडपट्टी टाकून द्यायची आहे. काय म्हणजे कसं ना, थोडंसं जास्त झालेलं परवडतं, पण कमी पडलं ना तर इलॅस्टिक आतमध्ये घुसणारच नाही तुमचा, मग परत तुम्हाला डबल काम होणार. म्हणून थोडंसं अर्धा इंच जास्त घ्या, कारण शिवणामध्ये आपलं मागे पुढे होतंच, कमी पडतं कापड.
म्हणून मी 4.5 इंच घेतलं आहे, कट टू कट 4 इंच घेतलं नाही. आता बघा ह्याला फोल्ड मारला आणि शिवून घेते. ह्याच्यातून आरामात इलास्टिक जातं, पण जर तुम्ही कट टू कट घेतलं ना तर तो इलास्टिक आतमध्ये घुसतच नाही आणि तो फोल्ड होतो आतमध्ये. मी काय करते की ना मोस्टली इलास्टिकला शिलाई मारत नाही, कारण काय होतं कधी कधी ना त्यांना इलास्टिक काढायचा असतो, नाडी टाकायची असते, असं काय काय बरंच काय करायचं असतं, त्यामुळे मग इलास्टिकला शिलाई नाही मारत. तुम्हाला हवं असेल तर वरनं इलास्टिकला वरती पण शिलाई मारू शकता. आता काय झालं, आपली बेल्ट तयार झालेला आहे, जो मी आता कमरेला जॉईन करून घेते इथे. याला पण इथे डबल टिप मारायची, सवयच लावायची आपल्याला डबल शिलाई मारायची. म्हणजे काय होतं, आता आपण एवढी मेहनत तर करणार आहे, मग एका शिलाईसाठी कंटाळा कशाला करायचा. त्या गोष्टीची त्या वस्तूची ड्युरेबिलिटी वाढते, म्हणजे टिकाऊपणा वाढतो त्याचा, म्हणून. ठीक आहे. आता ह्याच्यावर मी काय करणार आहे, ओव्हरलॉक करून घेणार आणि मग आपण इलास्टिक टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा इथे माझं संपूर्ण पॅन्टला मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. आता मी इथे इलास्टिक टाकणार आहे. आपली कंबर आहे मुलीची 24 इंच, तर मी 24 इंचाचंच इलास्टिक घेणार आहे. आता काय बरेचसे जण सांगतात जेवढी कंबर आहे त्याच्यापेक्षा 2-3 इंच कमी करा, पण मी तेवढाच घेते. का तेवढाच घ्यायचा, कारण आपण काय करतो, आता मी इलास्टिक हा आतमध्ये टाकते. हां, टाकून झाल्यानंतर आपण मग काय करतो, तो जॉईंट मारतो. जॉईंट मारताना काय होतं, एक एक इंचाने दोन्ही बाजूने कमी होतो तो, परत शिलाई मारणार आपण त्याच्यावर, म्हणजे तो परत ना ऑलरेडी मग तो ना 2-3 इंचाने असाही कमी होऊन जातो. पण जर तो आधीच तुम्ही कमी घेतलात ना मग तो खूप टाईट बसतो मग कमरेला मुलींना. हे असं प्रकार पण करू शकता तुम्ही. हे पहा इथे आता मी बघा, कारण शिलाई मारताना एकदम कट टू कट कडेला तुम्ही मारू नाही शकत, मग ती शिलाई निघते. 1 इंच सोडूनच आपल्याला शिलाई मारावी लागते. आता मी तुम्हाला मोजून पण दाखवेन की हा इलास्टिक बघा किती तयार झालेला आहे. हा 22 ते 23 इंचाचा इलास्टिक तयार होईल बघा. आता हा मी व्यवस्थित आतमध्ये घालते आहे. तुम्हाला हवा असेल तर ह्याच्यावरती असं खेचून ताणून बघा एक शिलाई मारतात, तशीही तुम्ही करू शकता. आता बघा मी तुम्हाला हे मोजून दाखवते किती आहे. तर इथे बघा माझं हे 12.5 इंच झालेलं आहे, 11.5 इंच सॉरी, म्हणजे झालंच ना 23 इंचाचा हा झालेला आहे. तो व्यवस्थित परफेक्ट तिला बसणार. आता बघा संपूर्ण माझा हा गरारा तयार झालेला आहे. मी हा कसा बनवलेला आहे हे कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये.